निघाल्या ती जेवा जेवा म्हणते तर काय जेवायचं नाव घेणार ती बाई ही.
मी चहा बिस्किट करून गोळ्या खाते.
हा खा.
एवढा एकच खाते बिस्किट.
का आताची सकाळ झाली ते.
ए जा की पोरा.
त्यांना जातो आम्ही बसू की.
अरे जेवायचं का नाही तुला?
जातो.
हा जात असं तर सांगणार आपल्या राजाला लावायला.
हम्म. काय नाही.
है ना? त्याला कंटाळा येतो बाबा.
काय नाही.
हा आणायचं काहीतरी लावा.
मायरो आता कशी वस्ती नको.
जावा तुम्ही हे घेऊन जेवा.
नाही पण पण चालू नाही माझं काय झालं काय नाही.
अरे मी आता पैसे घे म्हणलं पाकिटामधलं तुला मी.
उठून मग
अरे हा माझं बघू दे.
फोन पे तुझा हे झाला, ते 24 तासाचं चुकीचं कोड हे टाकलं ना, ती फोन पे लॉक होतो, मग त्याच्यावर पैसे नसतील.
चुकीचं नाही पडतं टाकलं मी काय. पैसे आहेत.
मग काय झालं तुझ्या फोन पेला?
असं होतं.
हा मग ती हे झालं, ते नेटवर्क ही डाऊन झाला, डाऊन.
कोणाच्या तरी हातात मोबाईल गेला आणि चुकीचा पिन पडला.
हा चुकीचं पे
काय सर म्हणला ते बँकेचा प्रॉब्लेम म्हणला असतो असं
बँकेचा प्रॉब्लेम नाही ते बघू.
अजिबात नसतो बँकेचा प्रॉब्लेम 5 मिनिटं 10 मिनिटं ते अर्धा तास असतो.
लय तुला 24 तास असतो.
हम्म.
मग तुला किती दिवस झालं तुझं
एअरटेल बँकच आहे. महिना 2 महिने झाले असतील.
बंद पडलेलं?
नाही काल
काल ना? हा मग 24 तास ज्या टायमाला झालं ना त्या टायमाला ते होणार परत चालू.
ते आणि सर म्हणला ते बँक बंद असेल त्यामुळे तुम्हाला आलं नाही. एअरटेल बँकच आहे का ते?
काय आहे टाक आहे.
एअरटेल बँकच आहे.
असू दे कुठल्या बँकेचं टाक. अगं बसून खा,
पिन कोड चुकीचा पडला.
सारखं फोन पेवर गेलं बोलत.
बसून खा.
नाही नाही, पिन कोड चुकीचा पडला 3 वेळा.
उभ्या काय वावरणं नाही आली, बसून खा. तो का तिकडं बाकी कसं चाललंय आहे ना? जायची बी गडबड, चहा बिस्किट तिच्या खाण्याची.
मायरीचं बाबा माझ्या मागे लागले तर कसं बघते बा.
मी काय बघत नाही तुझ्याकडे.
तो बसून खा, शांततेत खा.
आता एवढा टायमिंग झाला त्याला काय नाही, आता खरं काय होतं आता होय.
ह्या सर्व 24 तास बघाय. कालपासून झालंय तुझं हे असं? कधी तर झालंय दुपारनं तिपारनं रातचं पहाट पहाट.
काल दुपार
हा दुपारचं ना? मग हे 24 तासच त्याला हे असतं. बघ काय होतं. भाजी भाकरी ती घ्यायला लागली खायला. जेवण जावा थोडं थोडं. वाघ येते, अरे वाघ येते किती.
तुम्हाला नाही
त्यांना गाडीवर बसायला प्रॉब्लेम.
तू खाऊन जा. खाऊन जा.
मायरीला खाल्ले.
संध्याकाळी
राम नका मागं ठेवा.
नाही संध्याकाळी तरी असतो मी माघारी, त्याचं नाही काय वाद. आणि पोरगी ह्या पोरात तर अजिबात पटत नाही. पोरगी एक लय नाजूक असल्यावानी करते. बस डोकं.
ती काय म्हणते की तुझं माझं पटना, तुझ्या विना कटना, तुझ्या मायरूचं काम शिजवल्याशिवाय तर राहत नाही त्यांना.
हा
आणि भांडण करत असते सारखं.
डोकं माझं काय करावं काय नाही, डोकं चालणार. अंगठा फुटलाय माझा सगळा. आणि ते झालंय आंधळं बोट. पाणी भरल्या राजाने मी डेऱ्यात भरा गेले, धुवून जी ठेजी लागला ते जीवच माझं जायला लागला. अगं गोळ्या कशाला खाते उन्हात उन्हाचं?
ते लागतं सारखं.
सर्दी.
आवाज बंद खाल्ल्या होती, त्यामुळे तर आता आवाज येतो या, नाहीतर रात्री गोळ्या खाल्ल्या ना तर पॅकच झाला असता.
रात्री नव्हत्या खाल्ल्या तो गोळ्या होय ना?
नाही तर त्यांना असंच केलं असतं. नाही का?
मला मारायला टाकलाय वर.
काय तर पण काय करून
कसं
त्यांना माहिती आहे होय, एकदा कसा माझा आवाज पूर्णपणे बंद झालता, मुख्य चालते मुख्य हो कसू कराय आवाजच कसला नाही येत नव्हता कारण
घासा मग जरा
सारखं होतं मला बघा, कसं का होतं मला
वली भेळ देते काय नाही करून ती. हा
काय खाता तिची वही
आणि आपण दोडक्याचं पुढं बिडं नाही तर काय तोंडाला आणखी तेवढ्या पैसे
4 होईल.
चला
पिंकीचा गावांचे घातलाय ते काय आणा म्हणलं ह्यांना भेटलं तर 150 100 पर्यंत. आणि ते आईला दिले ना मी गावात दोन्ही बी घालायला माणसं बाहेर आणलं इकडे ते जेवायचं अंतर आपण काय काय केलंय मस्त पैकी असं भेट
नाही नाही एवढा खास किती बाय
आहे खासच आहे आपल्यासाठी म्हणा. सध्याची परिस्थिती काय आहे ते होय.
अगं ते सुद्धा मिळत मिळत नव्हतं काय टायमिंग.
आणखी बाब्या चल
होय ग.
अहो
खास बेत करून खायची सध्याची हे नाही भाऊ बहिणी
परिस्थिती नाही.
परिस्थिती आहे सगळं आहे पण ती बुद्धीला पटायचं नाही.
हा.
सध्याचे काळ कटला वेळ कुठली आहे होय, वेळ नाही ती.
कुठं खाजवून कुठं नाही, कुठं खाजवून गप बसतो नुसतं आपला छुपून असा मी तर कुठं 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 होत आहे आणि खाजवलं की आम्ही काय होती या
असं असं करायचं आणि दुसरं
बऱ्याच भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की योग्य तर तुम्ही जरा देवाचं बघा बाहेरचं बी बघा तर बघू बघायचं ती बी भाऊ बहिणी.
बघायचं. पण दवाखाना जायचं यार.
आणखी भाजी
तरी शी सू केली तरी आपली दोन चिन्ह संघ असावे.
काय ही भाजीची ह्याचा भाजी
अगं जीव ठेवू दे की त्यांना, ठेवायचं म्हणजे काय
नाही झाकून ठेवणार आहे असं बघून आणखी.
बघून पोट भरते का त्याचं कसं आहे ते काय देते लागलं तुझं एवढं एवढं तुझं लागलंय तुझं.
अरे सकाळी काय झालं माहितीये का? सकाळी तिला जेवली तिला कावरायला लावलं ना, मला तिला जायची गडबड झाली आहे म्हणून ते बाकीचं ठेवायचं तुझं होतं. आणखी ती आणखी बाया सखी
आता म्हणले की ती तुझ्यापाशी थांबते का नाही झाली
मायरानं खाल्लेलं आहे सकाळी मेथीची भाजी मटकी.
गी गी चला.
चला आपल्याला लांब जायचंय.
अयो.
चलो भाऊ बहिणीनो चला इथे जाऊन आई बापाला
दोन टायमाचा स्वयंपाक केलेला आहे. मेथीची भाजी भाकरी.
माझं काय आहे?
भाकरी भरपूर आहे बघा, कारण की परत जरी भूक लागली तर खावा कालवण पाहिजे.
हा. नाही परत एकदा जेवल्या परत जेवतो का पिंका?
त्याच्या खाली मटकी आहे.
मेथीची
मटकी हे वाटत ह्याच्यात
तिखटाची मटकी तळलेली.
तिखटाची मिरची.
वर्षी फोडली ना ग एका बाईने.
कशाच्या गवसाची ना कबसूजे
अगं ते तुला माहित आहे का कावा कुठलेली आहे?
ग ना ग गावसच ना.
गरज ते एक एक आलती का नाही ते आपल्या इथं मावशी जत्रा त्यावेळेस, तेव्हा त्यांनी त्या कबड्डीचा काटा काढलाय
समजलेलं माझी कबड्डी बी फोडून गेली बिचारी.
गवस हा कबसूज
आणि अजून म्हणून गेलोय की सुनलंय जडी दिसते त्यांची.
कबसूज भांडणं लावून गेलेले.
बघा तेव्हा किती वेळा मारायचं माणूस.
आणि बघून गेलं पाणी तिथे बोलली तिथे बोलून गेले.
पोहायचा दुसरा दिवस टाकला.
अरे देवा भगवंता, पुढल्या वर्षी येताना म्हणजे दोन चार घेऊन येतो.
माझी कबशी बी फोडून गेली. नाही म्हणली तर सतत आणते तुला.
अरे जय पिंकी खा थोडं. अगं थोडं खा.
एका तासात येत आहे ना,
राय जेव थोडं. अरे जेव
तुझ्यासाठी एकच घास खातो.
खा. तुला सांगते कवा जेव
अहो एक वाजता
नाही बाबा, तुला जेवायचं असलं तर जेवते की.
नाही जेवू दे त्याला, खाऊ दे. तू बी जेव. टाइम झालाय भरपूर, जेवा तुम्ही.
गोळ्या खाल्ल्या किंवा
हा असू दे नाही काय होत त्याला, खा ये. खायचं थोडं थोडं जायचं ग. आता टाइम भरपूर झालाय ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला खा खा म्हणते. परत तिथं जायचा तुम्ही कावा स्वयंपाक करायचा काय भेट केला का?
नाही नाही मम्मीने केले. मी फक्त जाऊन काय होणार मग घरीच आहे.
होय का? पण तरी पण कालवण होतो करतो उशीर नाही का लागायचा मटा बिटायला शिजायला? असलं मटा बिटायला असलं चिकन जरी असलं तरी एक अर्धा तास तरी लागेल का नाही शिजायला? तर आता तुम्ही करत बसणार का?
त्यात बी भाऊ म्हणला तुम्ही आल्यावर आणणार.
बघा
आमचा विश्वास कोणाला नाही का?
आमचं तुम्हाला
ज्यावेळेस आम्ही पोचू त्यावेळेस.
बस आलं जेवायचं
तर किती दिवस त्यांना नादी लागले माहिती आहे का? तीच काय भाऊ भाजी
जेवाय
मग काय बाबा.
तुमची बायको कुठं सुगरण आहे का? तुम्ही सुगरण आहे, आम्ही सुगरण नाही. जोग बाळा
जेवण लय भारी करतो पण ती.
इथं बस इथं आलाय. हा फ्रीज पशी बसते
नका ग.
चमचे दे.
वाळतेच्या भाकरी फॅन वगैरे पडा उचला
काय नाही. हे देव म्हणलं तर किती अंगाला आणलं होतं
उचला बापाने येत
हा हा. तुम्ही टाकली ना आपण.
तवाची मटकी काय झालं?
अहो, आत्याने मिरून मुराय घातली होती, मी धुवून ठेवली होती. मी केली तिच्यातली, ते बी ह्या दोघाला करून देते.
या आवड्याला देते ताट करून. आता आव्या इकडे बसलाय.
मस्त झालं मटकी.
कसली झाली? डब्यात केली.
खाते खाते बाहेर लागतंय ना.
तोंडाने घ्या. हो, म्हणायचं म्हातारा हातात वाळायला लागलं.
आता हलवायला लागले.
मस्त जेवा.
बघ किती भाजी भाजी झाली आहे. बघ गव्हाची.
ते बी गडबडीत केला गेला सकाळ उरकाव म्हणून, तरी बी एवढा टायमिंग झाला.
नाही नाही, नाही, चांगलं झाली आहे. चवीला आहे ना भाजी.
ते बी पिवळी पडायला लागली होती पिशवी, धुतली खसा खसा.
आणि मस्त भारी झालं.
आता बघ इथं. आता काय घेतलं?
तुझा मन राखायचं ते दोन घास घेतलं तरी.
अहो, ह्यात केव्हा
हा ना, गोंधळ खायचं असतं आता.
दोन दोन लाख खाऊन कसं बाहेर पडलेलं वेगळं वाटलं.
मोठी झाली तू
बाब्या झोपलाय.
झोपले आता म्हणून ओरडत होता नुसता.